अहो साहेब, तुमचं घर विकायचं आहे का?
हो साहेब, माझ्याच घर विकायचं आहे. या, मी तुम्हाला दाखवतो. हो साहेब, एरिया बघा आणि माझ्या बरोबर तुम्ही चला.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views. आणि आज जिथं उभे आहे हीच प्रॉपर्टी म्हणजे हा घर विकायचा आहे. आणि किती स्क्वेअर फीट असणार आहे, वरती अजून काय आहे ह्याच्या, आणि लोकेशन कुठं, आणि ही सगळी माहिती आपल्यासाठी या चॅनलच्या आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. एक विनंती आहे की कृपया व्हिडिओ सोडायचा नाही, व्हिडिओ संपूर्ण बघायचं, कारण की आज पण या घराची जाहिरात आपल्याकडे थेट आलेली आहे. मंडळी, तुमचं पण जुनं घर, फ्लॅट, जागा, प्लॉट हे विकायचे असेल तर तुम्ही कुठं संपर्क करणार व्हिडिओ जाहिरातीसाठी? अहो माझा नंबर देतो ना, मला तुम्ही डायरेक्ट संपर्क करू शकता. नंबर आहे 9028750499. अहो आता कोणाला काय बोलायची जरूरत नाही, कारण की तुम्ही बोलणार हजार लोकांपर्यंत जर पोहोचवणार, पण इकडं लाख लाख लोकांपर्यंत तुमच्या जुन्या घराची जाहिरात जाती आणि डायरेक्टली घेणारे लोक जे आहे येऊ राहिलेले. आता पुणे असू द्या किंवा महाराष्ट्राच्या बाहेर असू द्या किंवा महाराष्ट्रामध्ये असू द्या, जागा विकायची, घर विकायची, संपर्क मला करा. पण मंडळी, तुम्ही कशासाठी थांबलेलं मला माहिती, हे घर बघायचे तुम्हाला तर तुम्ही एकदा बघा घर कसं आहे. हे संपूर्ण घराचे जे दृश्य आहे तुमच्या समोर आहे, तुम्ही बघू शकता. हे मोठाचा मोठा हॉल तुम्हाला दिसत आहे. पहिला हॉल बघा, त्यानंतर खिडकीच्या इकडून तुम्ही बाहेरचं पण दृश्य बघू शकतात. तुम्ही हे हॉल बघून घ्या, हे सगळं दाखवतो मी तुम्हाला. आणि खिडकी बघा, तुम्ही खिडकीच्या बाहेर बघा, संपूर्ण सोसायट्या सोसायट्या आणि गजबजलेला हा पुण्यामधला लोकेशन एरिया तुम्हाला दिसत आहे. तुम्ही आरामशीर बघा मंडळी. आणि हा जो बघा एकदमच नवीन टाइल्स आहे, सगळं काही तुमच्या समोर आहे. हे 2 बेडरूमचं आहे, पण सध्याला ओनरनी ह्याला 1 बेडरूम केलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवतो हे कसं काय. आपण सुरुवात करू किचन पासून. किचन पासून सुरुवात करू. किचन तुम्ही बघू शकतात, हे किचन आहे. आणि बघायला गेलं हा 2 BHK होता, पण ओनरनी काय केलं, याला 1 BHK ready केला. आणि किचनच्याच बाजूला त्यांनी टॉयलेट बाथरूम पण दिलेलं आहे. टॉयलेट बाथरूम पण तुम्ही बघू शकता, वेगवेगळा आहे, टॉयलेट वेगळा, बाथरूम वेगळा. त्यानंतर इथं जे आहे आपण बेडरूम पशी जाणार आहे आणि बाजूलाच त्यांनी बेडरूम सुद्धा केलेले आहे. ह्याचा जो एरिया असणार आहे की ओनरनी जे सांगितलं आपल्याला की 675 हा एरिया आहे. हे बेडरूम सारखं त्यांनी केलेलं आहे. ओके, आणि हे सिटीमध्ये आहे.
कुठं तुम्ही टायटल मध्ये किंवा बोर्ड मध्ये बघितलं असाल किंवा नाही दिलेला असाल, पण मी तुम्हाला लोकेशन सांगतो. हा नानापेठ मधला लोकेशन आहे. हे समोरच तुम्ही बघू शकता सोसायटी आणि हे नानापेठ मध्ये आहे. ओके, हे बघा आपण किचनच्या इकडे आलं, त्यानंतर हे बघा समोरच तुमच्या हे सगळं आहे. ओके, आणि त्यानंतर हे हॉलमध्ये आपण परत आलेलं आहे. आणि ह्याचा जो एरिया जो आहे किती बोललो मी तुम्हाला, 675चा एरिया आहे, खूप मोठा आहे आणि हे नानापेठ मध्ये आहे. तर बघायला गेलं एवढा मोठा घर, हे 2 BHK चा घर आणि एकदमच प्रसिद्ध लोकेशन मध्ये असलेला. तर हे घर विकायचे, पण तुम्हाला रेट जाणून घ्यायचं, पण त्या अगोदर आपण जाणार आहे. तुम्हाला अजून एक दाखवतो वरती काय आहे, स्पेशल आहे, खूप स्पेशल आहे. जेवढं खाली आहे ना 675, तर तसाच वरती एरिया आहे, पण ते काय असणार आहे तर आपण जाणून घेऊ. चला आपण वरती जाऊ आणि वरती जाऊन तुम्हाला ह्याचं तर लोकेशन सांगितलं, स्क्वेअर फीट पण सांगितलं, फक्त रेट बोलायचं राहिलेले. आपण तुम्हाला रेट पण सांगू. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे केअरटेकर आहे त्यांचा नंबर दिलेला आहे, त्यांच्या बरोबर पण तुम्ही चर्चा करू शकतात. तर चला मंडळी आपण जाऊ आपण वरती आणि टेरिस वरती जाऊन आपण, ओके टेरिस निघलं का, पण स्पेशल आहे, खूप स्पेशल आहे, कारण की एरिया खूप मोठा आहे. टेरिसला जायला हा एक जिना दिलेला आहे. थोडस दृश्य तुम्हाला दाखवतो एकदमच, आणि पर्सनल आहे सगळं बघायला गेलं. ओके, बरं, ह्या घराला पोहोचायला लिफ्ट सुद्धा दिलेली आहे आणि थेट तुम्ही टेरिस वरती पण जाऊ शकतात. हे यांचं पर्सनल टेरिस दिलेलं आहे. ओके, पर्सनल सगळं आहे मंडळी. हे टेरिस बघा किती मोठं आहे, अहो 675 स्क्वेअर फीटचं टेरिस आहे. आता सिटीमध्ये तुम्हाला माहिती आहे काय रेट चालू आहे काय नाही चालू आहे. तर मला असं वाटतं की तुम्ही डायरेक्टली जे केअरटेकर आहे या घराचे त्यांना तुम्ही भेटू शकतात. हे तुम्ही बघू शकतात. अहो रस्ता बघा तुम्ही, मेन इम्पॉर्टंट रस्ता बघा. रस्ता बघून तुम्ही हे सोसायट्या बघू शकतात. या सोसायट्यामध्ये बघा कसलंय जबरदस्त आहे. पुणे कॅम्प आणि नानापेठच्या मधीच ही प्रॉपर्टी आहे. चला आपण ह्या प्रॉपर्टी बद्दल अजून थोडं जाणून घेऊ. या लोकेशनचा वैशिष्ट्य काय आहे, हे काय म्हणजे कुठला लोकेशन आहे, नेमकं लोकांनी काय इथं खरेदी करायला पाहिजे, कारण काय इथं
तुम्ही एरिया बघा, नानापेठ लोकेशन कसं आहे, एरिया बघा, व्हेंटिलेशन बघा, सराउंडिंग बघा, रस्ता बघा, नानापेठ एरिया कसा बघा तुम्ही.
बघा एरिया बघा, ओके, रस्ता बघा. हा, आणि मेन इथं काय भाव चालू आहे एखादा फ्लॅटचं, एखादा 1 BHK घेतलं तर?
हे आता हे एरिया कसा स्टँडर्ड एरिया आहे.
हा,
याला काय, हे एरियाला लाईट डिमांड आहे, एम्युनिटीज जास्त येतं, वॉटर, लाईट, इलेक्ट्रिसिटी हाय डिमांडमध्ये तर एक नंबरवर आहे.
आज हाय डिमांड मध्ये नानापेठचा एरिया आहे पुणे.
नानापेठ एरिया एक नंबरवर आहे.
ओके, हा, ओके,
तुम्ही ते फॅसिलिटीज बघा, एम्युनिटीज बघा, एरिया बघा, तर तुम्हाला कळत कसा एरिया आहे.
हा.
नानापेठ एरिया लोकेशन अगदी छान आहे, अगदी छान.
आणि हे जेवढं खाली आहे 675, वरती पण 675 स्क्वेअर फीटचाच एरिया आहे,
वरती पण आणि खाली पण 675 एरिया आहे.
675चा एरिया आहे.
येस,
आणि ओनर बोलत होते की टॉयलेट बाथरूम पण दिलेलं आहे टेरिस वरती आणि पर्सनल आहे यांचं, बरोबर ना?
दिलेलं. येस, शुअर दिलेलं आहे. हो, येस, हो, दिलं.
पर्सनल टेरिस आहे, पर्सनल सगळं आहे, बरोबर ना?
पर्सन सगळं आहे. येस,
आणि आपल्याला काय करायचं असेल तर आपण करू शकतो.
करू शकतो.
आणि रेंटवर का PG पण चालू केलं तर खूप मोठं आहे ना 675.
खूप मोठं आहे. जसं तुम्हाला मनात आलं तसं तुम्ही घेऊ शकता घेतल्यावर.
आणि हा सिटीमध्ये पेंगेश वगैरेचं पण व्यवस्था होऊ शकते.
येस,
हा, आणि ह्याचा रेट तर आपण मला असं वाटतं की डायरेक्टली नंबर दिलेला आहे केअरटेकरचं, तुमचे जे केअरटेकर आहे त्यांच्याबरोबर मला असं वाटतं की लोकांनी बोललं, चर्चा झाली तर ते बेस्ट असणार आहे, बरोबर ना?
हो,
आता आपण व्हिडिओमध्ये काही बोलून फायदा नाही रेट वगैरे.
बेस्ट एकदम. आधी हो, रेट अगदी रिझनेबल आहे, जास्त नाही आहे, बाहेरपेक्षा कमी रेट आहे आणि लोकेशन चांगलं आहे, हे महत्वाचं आहे.
बिलकुल बिलकुल बिलकुल. आणि मंडळी बघायला गेलं आज आपल्यासाठी ही जी प्रॉपर्टी आणलेली हे पुणे नानापेठ या लोकेशन वरती आहे आणि हॉट एरिया आहे, पुण्याचा नानापेठचा हॉट एरिया आहे. आणि ही प्रॉपर्टी टोटल किती स्क्वेअर फीट असणार आहे?
टोटल मिनिमम 1300 स्क्वेअर फीट असेल.
1300 स्क्वेअर फीटची टोटल प्रॉपर्टी उपलब्ध आहे. मंडळी फक्त आपल्याला एकच काम करायचंय, बघा तुम्हाला लाईक करा या व्हिडिओला आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर शेअर करा, एक हेल्प करा. आणि अजूनपर्यंत जर सबस्क्राईब नाही केला असाल तर चॅनलला पण तुम्ही सबस्क्राईब करू शकतात. आणि आज जी प्रॉपर्टी तुमच्यासाठी दाखवलेली आहे तर खूपच बेस्ट लोकेशन आहे, सगळं काही आहे. अशीच तुम्हाला तुमच्या पण जुन्या घराची पुण्यामध्ये असू द्या किंवा महाराष्ट्रामध्ये असू द्या जाहिरात करायची असेल तर कोणाला भेटायचं? अहो, माझा नंबर देतो ना, 9028750499 या नंबरवरती मला व्हॉट्सअपवरती मेसेज करा आणि व्हिडिओ जाहिरात तुमच्या जुन्या घराची, फ्लॅटची, जागेची हे करून घ्या. मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune Property Views. आणि लवकरात लवकर या, कारण की ही जी प्रॉपर्टी आहे ही गेल्यानंतर मग बोलत नका बसा की आम्हाला तो घर पाहिजे होता, बरोबर ना? तर भेटू आपण आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.